फुकटच्या योजनेनी माणसं काम करतात का करत नाही?
करते तर कराय काय झालं?
तुमचं काय मत आहे सध्या?
पाचपुतेशिवाय पर्याय नाही तालुक्याला.
का बरं?
सगळ्या एवढ्या घर बसल्या सुविधा आहेत आता.
दुधाला बाजार फक्त वाढाय पाहिजे एवढंच फक्त.
सरकारने दुधाच्या भावाचा विचार करावा, आमची एवढीच विनंती.
शेतमालाला भाव नाही याबद्दल तुमचं काय मत?
कोणत्याला भाव नाही.
ते म्हणतात की सोयाबीनला भाव नाही. काय काय म्हणले?
कांदा 75 विकतोय आज, बँगलोर 75 झाले.
कांद्याला भाव 80 रुपये आजचा लाईव्ह मध्ये.
22 रुपये.
दुधाबाबतीत निर्णय चांगल्यापैकी घ्यावा, 35-40 रुपये बांधील बाजार द्यावा.
लय ह्यांनी बी 40 वर्ष राहिलं, यांनी बी काय काय कामं केली असं काही विषय नाही. आणि पुढे येणारे बी काय कामं करतात असं काय विषय काय नाही विषय.
सध्या तुमच्या मतदारसंघात कोण येईल निवडून असं मला वाटतंय?
कमळ.
आता मतदारांना नवीन चेहरा पाहिजे, याबाबत तुमचं मत काय?
ऐका ना, नवीन चेहरा 100% तालुक्याला पाहिजे.
मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची चालू आहे?
तिन्ही पक्षाची.
तिन्ही पक्षाची.
हा.
35 वर्षात नागवड्यांनी काय केलं?
तुमच्या मतदारसंघात कोण आमदार होईल असं वाटतंय?
विके दादा.
का बरं?
का बरं म्हणजे काम आहे त्याच्या बापाचे तेवढे.
जे विरोधी उमेदवार आहेत, इतर उमेदवार, त्यांचे काय काम आहेत?
त्यांची काहीच कामं नाही.
बाकीचे पण काही जे इतर उमेदवार आहेत, शेलार असतील, नागवडे असतील, यांचे काय कामगिरी आहे मतदारसंघामध्ये?
नाही, नागवड्यांचा जुना काळ होऊन गेला, आता काय राहिलं तो आता?
बाबा, सध्या मतदारसंघात हवा कोणाची जास्त?
भाजप.
भाजपची. का बरं?
खबर मग चांगलंच आहे ना, लाडकी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्याला लाईट फुकट, मग
अजून काय काय फुकट आहे?
आज बरेच लय आहे, पण आता एवढं पण ते ना. हा, ST फुकट आहे, बरंच लय आहे अजून.
काय बरं आहे, फुकटच्या योजनेनी माणसं काम करतात का करत नाही?
करते तर कराय काय झालं?
बरं, सरकार कोण नसेल राज्यात?
भाजपच.
आणि महाविकास आघाडीचं काय येणार नाही बरं?
खबर यांनी सुविधा दिल्या तेवढ्या.
तुम्ही सांगा की काय येऊ शकत नाही? सुविधा दिल्यात म्हणून येणार आहे.
मग? हेच येणार.
बरं बरं, तुमचं काय समज आहे सध्या?
पाचपुतेशिवाय पर्याय नाही तालुक्याला.
का बरं?
सगळ्या एवढ्या घर बसल्या सुविधा आहेत आता, ST ticket half, परत तुम्हाला सांगतो 1 रुपयामध्ये 12,000 रुपये येतात आणि प्लस बहिणीचे 1,500 रुपये येतात. असं कोणत्या म्हणजे भाजपने, भाजपशिवाय ह्याच्या आधी कोणत्या सरकारने केलेलंच नाही ना आतापर्यंत. कोणी केले? नाहीच केलं ना कोणी. तुम्हाला आठवतंय का? मी तुमच्यापेक्षा लहान आहे कदाचित, पण तुम्हाला आठवतंय का असं कोणी केलंय का आतापर्यंत? का केलंय का सर? नाही केलं कोणीच ना. मग आपल्या शेतकऱ्यांना काय पाहिजे ना, तेवढंच पाहिजे ना शेतकऱ्यांना. मी म्हणतो तिकडं भाव नको मिळून द्या, काय नका, लाईट फुकट आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने मिळतात ना, घर बसल्या मिळतात ना. अडचण.
विरोधक असा आरोप करतात की सध्या शेतमालाला भाव नाही, याबद्दल तुमचं काय मत?
कोणत्याला भाव नाही.
ते म्हणतात की सोयाबीनला भाव नाही. काय काय म्हणले?
कांदा 75 विकतोय आज, बँगलोर 75 झाले.
कांद्याला भाव 80 रुपये आजचा लाईव्ह मध्ये.
22 रुपये.
दुधाला बाजार फक्त वाढाय पाहिजे एवढंच फक्त.
आता मंत्री सांगत
हा.
सरकारने दुधाच्या भावाचा विचार करावा, आमची एवढीच विनंती. आणि आम्ही भाजप सरकार संगत राहू.
दूध आवश्यकता आहे.
अनुदान टायमिंगला येत नाही.
तुम्हाला अनुदान भेटला का नाही?
नाही मिळलं आम्हाला. सरकारने दुधाबाबतीत निर्णय चांगल्यापैकी घ्यावा, 35-40 रुपये बांधील बाजार द्यावा, आम्ही सरकार बरोबर कायम राहू.
मतदारसंघात हवा कोणाची आहे?
आता सध्या एकी दादाची.
पाचपुते विकीदादांचीच हवा आहे आत्ताच्या घडीला.
तालुक्यात जे इतर उमेदवार आहेत त्यांची का नाही असं तुम्हाला वाटतंय?
आता का नाही, आता आम्हाला जास्त सुविधा मिळाल्या.
सरासरी कंटिन्यू तालुक्यातलं मतदान आहे ना, 90,000 मतदान काय आहे बबनराव पाचपुत्याचं आहे. आणि तिरंगी जर फाईट झाली कधी बी दादा निवडून येणार म्हणजे येणार. दुरंगी जर फाईट झाली असती ना घासाघीस झाली असती, पण तिरंगी फाईट येत ना कधी बी कमळ या तालुक्यात लागणार म्हणजे लागणारच. कुणी कितीही झटलं आणि काहीही करून द्या, विक्रमसिंह या बबनराव पाच तेवढं मतदान आहे.
बाकीच्या उमेदवारांची हवा का नाही या मतदारसंघात?
तसं नाही, मतदारसंघात हवायचं काय तवा जे आधी अहो 25-30 वर्षाचा माणूस आहे, त्याच्या मागे जनता असल्याशिवाय ते आमदार झालेत का?
मतप्रवाह.
त्याच्यामुळे हवा तिरंगी फाईटीत कधी बी कमळ या तालुक्यात फुलणार म्हणजे फुलणारच.
कुठले बाबा तुम्ही?
तांदळे तुम्हाला.
हा?
तांदळे तुम्हाला.
तांदळे तुम्हाला. तुमच्या गावामध्ये मतदारसंघामध्ये सध्या कोणाची जास्त चर्चा आहे, कोण येईल असे अंदाज चाललाय?
तिरंगी लढत आहे सध्या.
तिरंगी लढत.
तिरंगी लढत आहे.
बर बर.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोणता उमेदवार येईल हे सध्या कोणालाच कोणी काय सांगू शकत नाही.
बर.
इतकं जेमतेम आहे, एकदम काठावर कसरत आहे.
बर.
लय ह्यांनी बी 40 वर्ष राहिलं, यांनी बी काय काय कामं केली असं काही विषय नाही. आणि पुढे येणारी बी काय कामं करतात असं काय विषय काही नाही विषय. त्याच्यामुळं येणारी लढत ही काठ कसरत आहे एकदम.
बर. तुमच्या मतदारसंघाचं जे भाग्य उजळायचंय ते काम कोण करू शकतो सध्या?
अद्यापर्यंत कोणी केलं नाही आणि इथून पुढे आता कोण येतोय 5 वर्षात आणि करेल का नाही हे काय सांगता येत नाही.
सध्या हवा कोणाची आहे का नाही?
नाही नाही, हवा कुणाची नाही. हवा नाही, लोकांच्या ह्याच्यावर जाऊ नका. त्रिवेणी संगम आहे, याच्यात कोणी नाही कोणी सांगू शकत नाही.
मग ह्या मतदारसंघामध्ये हवा नेमकं मतदारांची का उमेदवारांची?
नाही, उमेदवाराची हवा नाही, मतदारांची. जिकून पैसे येईन तिकडे लोक जातील. असं मतदाराची हवा आहे.
मतदारांची हवा आहे सध्या. सध्या तुमच्या मतदारसंघात कोण येईल निवडून असं मला वाटतंय?
कमळ.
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 का बरं?
येणार कमळ.
का पण?
हा, येणार आहे. सगळ्याला मतदान केलं आम्ही. मोदीने पाठवल्यात आम्हाला पैसे.
किती किती?
म्हणजे या पहिल्या चिठ्ठी मला 7,000 रुपये आल्यात. एकदा 3 आले, एकदा 4.5 आले.
बर. का तुम्हाला असं वाटतं की कमळच येईल इकडं?
अहो, कमळच येणार आहे.
का पण?
का म्हणून निवडून येणार म्हणून कमळ सोडतोय आम्हाला पैसे.
पैसे सोडतोय म्हणून?
हा.
किती किती आले तर?
पहिलं चिट 4.5 आल्यात, नंतर 3 आल्यात. मग येऊन येऊन येणार कोण? कमळ शिवाय आहेच कोण?
सध्या बाबा तुमच्या मतदारसंघात कसं चित्र आहे?
मी उक्कडगाव येथील दिलीप कातोरे 25 वर्ष सरपंच होतो. मी दादांचा कार्यकर्ता आहे. आमच्या इथं युती सरकारने एवढी भरपूर कामं केल्यात. माझ्या गावामध्ये रस्ते आणि मंदिराच्या सभामंडपासाठी एवढा भरपूर निधी दिलाय की आत्ता 40 लाख रुपये निधी दिलाय. आणि पहिला तर 25 वर्ष भरपूर निधी दिलेला आहे. आणि आम्ही मला मताचा अधिकार नसल्यापासून मी दादांचा कार्यकर्ता आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत मी दादांचं काम करतो. आणि काही झालं तरी विक्रम पाचपुते हे आमदार होतील.
काही मतदार असं म्हणतात की त्यांनी खूप वर्षापासून ते सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे आता मतदारांना नवीन चेहरा पाहिजे, याबाबत तुमचं मत काय?
ऐका ना, नवीन चेहरा 100% तालुक्याला पाहिजे, पण त्यांनी 10-15 वर्ष नागवडे असतील, 35 वर्षात नागवड्यांनी काय केलं? राहुल जगताप हे तालुक्याचे आमदार होते 5 वर्ष, त्यांचा तालुक्यामध्ये एका गावामध्ये कुठला विकास केलाय? त्यांनी फक्त एक विकास निधी सांगावा आणि आम्ही संपूर्ण श्रीगोंदा तालुका त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीमागे उभा राहू.
तुम्ही चॅलेंजेस केले आता.
हा, चॅलेंज करतो आम्ही त्यांना. त्यांनी फक्त एक विकास उक्कडगाव, फक्त उक्कडगाव मध्ये राहुल जगताप यांनी एखादं कुठलं काम केलं असेल, त्यांचा कुठल्या नावाचा बोर्ड लागला असला 5 वर्षात, तर आम्ही अख्खं उक्कडगाव, मी 25 वर्ष उक्कडगावचा सरपंच होतो, आता माझी सत्ता नाही तिथं, सत्तेत बदल झालाय, परंतु त्यांनी जर 5 वर्षात एक काम केलं असेल, नागावड्यांची तर 35 वर्षामध्ये तालुक्यामध्ये काय काम आहेत? फक्त त्यांनी कारखाना चालवलाय, त्यांनी ऊसाची बिलं दिलेत, एवढाच एक प्लस पॉईंट आहे. बाकी नागावड्यांचं कुठलंही काम नाही. कार्यकर्ताही श्रीगोंदा तालुक्यामध्ये त्यांनी सांभाळला नाही, सोसायटीमध्ये नाही, ग्रामपंचायतच्या election मध्ये सुद्धा त्यांनी कुठल्याही कार्यकर्त्याला विचारात घेतलं नाही.
प्रश्न असा आहे की या निवडणुकीमध्ये 1 नंबरची मतं, 2 नंबरची आणि 3 नंबरची मतं कोणाला कोणत्या उमेदवाराला पडू शकतात?
माझा असा तालुक्यामध्ये हिशोब आहे की दादा आणि राहुल जगताप यांच्यामध्ये फाईट होईल, नागवडे 3 नंबरला राहतील असा माझा पूर्ण विश्वास आहे. नागावड्यांचं 35 वर्षामध्ये कुठलंही काम नाही.
सध्या मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची चालू आहे?
आता हा सध्या हवा आहे ना तिन्ही पक्षाची.
तिन्ही पक्षाची.
हा.
सध्या मतदारसंघामध्ये चित्र कसं चाललंय, हवा कोणाची जास्त?
पाच पक्षाचीच हवा होणार आहे.
का बरं?
ते निवडूनच येणार आहेत.
आणि जे इतर उमेदवार आहेत त्यांची हवा का नाहीये?
काय त्यांचं काम हिंडण्या फिरण्याचं काही नाही ना, यांचा संपर्क आहे.
आणि पाचपुतेंची काय काम आहेत?
पाच त्यांचे भरपूर काम आहेत. काम काय आहेत 4-5 म्हणजे रस्ते झाले, लाईटी झाल्या, काय होतं श्रीगोंद्याला.
4-5 कामं सांगा की. बाबा थांबा थांबा, काय चाललंय? सभा पूर्ण ऐकली का नाही तुम्ही?
ऐकली की.
काय वाटतं सभा ऐकून तुम्हाला?
काय वाटायचं?
काय वाटायचं?
समाधान वाटायचं, काय वाटणार आहे?
बरं, तुमच्या मतदारसंघात कोण आमदार होईल असं वाटतंय?
विकी दादा.
का बरं?
का बरं म्हणजे काम आहे त्याच्या बापाचे, तेवढे बापाचे काम आहे, त्याचे नाही.
बरं, काय काम आहे तर?
त्याचे काय काम आहे ते आता तुम्हाला सांगून काय उपयोग आहे? 9 वेळा विधानसभा त्याच्याबरोबरच आम्ही संगत हिंडतोय, त्याच्यामुळे आम्हाला सांगायची गरज काय? 80
मी 40 वर्षापासून त्यांच्या पाठीमागे आणि कायम त्यांचं मी पुले एजंट असतो. त्यांची कामं भरपूर येतात आणि त्यांच्या रस्त्याची कामं भरपूर येतात, अडचणीची कामं भरपूर येतात.
काम आहेत त्यांचे?
आम्ही जे कामं सांगू आमची ती कामं होतात.
जे विरोधी उमेदवार आहेत, इतर उमेदवार, त्यांचे काय काम आहेत?
त्यांची काहीच कामं नाही.
काय त्यांच्या मतदारसंघात हवा वगैरे काय?
काय नाही, काय नाही, हवा नाही आणि यांचीच हवा आहे विक्रमची, बबनराव पाचपुते साहेबांची.
मतदानाची जी टक्केवारी राहील, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर मत कोणाला, कोणत्या उमेदवाराला पडू शकतात?
हा. एक नंबर विक्रम दादाच राहणार.
2 नंबरला?
2 नंबरला तर नाही, पण हेच एक नंबर हेच राहणार.
सध्या तुमच्या मतदारसंघात उमेदवार प्रचंड आहे. जिल्ह्यात जेवढे उमेदवार आहेत तेवढे तुमच्या मतदारसंघाचे सगळे इच्छुक आहेत. काय सध्या चित्र कसं आहे, हवा जास्त कोणाच्या मतदारसंघामध्ये?
तशी पाहायला हवा विकीदादाचीच जास्त आहे आणि विकीदादाच निवडून येणार आहे अशा वातावरणात, त्यामुळे काय अडचण नाही.
का बरं त्यांचे एवढं वातावरण तयार झालंय?
पहिल्यापासून त्यांचे वडील बबनदादा पाचपुते हे 30-35 वर्ष झालं तालुक्याचे आहे, आमदार इथं, मंत्री राहिले, तर त्यांची कामं भरपूर आहेत. आमच्या निवळ आमच्या गावाला 5-50 लाख रुपये त्यांनी निधी दिलेला आहे.
कोणतं गाव?
चांडगाव.
चांदगाव.
हा.
बर, त्यांचे काय काय विकास कामं आहेत?
विकास कामं तशी सांगायला गेलं भरपूर रस्ते केलं, तर लाईटीचं, पाण्याचं हे मूलभूत प्रश्नाचं जवळपास सगळंच उरकत आलेलं आहे. आणि त्यातून आता परत बायांना 1500 रुपये बी त्यांच्या मदतीने भेटले.
निवडणुकीच्या रेसमध्ये माजी आमदार सुद्धा उतरलेले आहेत, पण अपक्ष आहेत, त्यांचे कामं कसे काय आहेत?
नाही, ते आमच्या इकडे आहेत ना, म्हणजे पूर्व भागात मागच्या 5 वर्षात ते निवडून आले ना एकदा, ते आलेच नाहीत तिकडे बघायला काय चाललंय आणि काय नाही, ते येतच नाहीत कधी.
बरं, बाकीचे पण काही जे इतर उमेदवार आहेत, शेलार असतील, नागवडे असतील, यांची काय कामगिरी आहे मतदारसंघामध्ये?
नाही, नागवड्यांचा जुना काळ होऊन गेला, आता काय राहिलं तो आता ते त्यांचं जुनं बापूंच्या काळात होतं तेवढंच, आता परत नाही काय राहिलं.
जर त्यांना मतदान द्यायचं असेल मतदारांना, तर मतदारांनी म्हणजे काय विचार केला पाहिजे बुवा त्यांना मतदान दिलं पाहिजे?
कुणाला?
जे पाचपुते आहेत ते.
पाचपुतेंना म्हणजे त्यांचा इथं 35 वर्षाचा विकास बघून आणि आता जी त्यांच्या चाललेले जे विकासांनी एवढ्या 5 वर्षाची 1,500 कोटी निधी आणलाय त्याचं बघूनच आता पुढे बी आपल्याला विकासच करायचा आहे ना, मग ते विकासाचा मुद्दा धरूनच त्यांना मतदान दिलं पाहिजे.